चे नाव आहे मोबाईलचं अतिक्रमण आणि आपले हरवलेले बालपण. स्टार्ट. आओ काका, दादा, मावशी, ताई, कुठे जाऊ नका फिरायला, या की नाटक बघायला, या की नाटक बघायला, या की नाटक बघायला, या की नाटक बघायला. नेहमीच काय हो तुमची घाई, तुम्ही शॉपिंग मध्ये बिझी राही, शॉपिंग राहू दे बाजूला, या की नाटक बघायला, या की नाटक बघायला, या की नाटक बघायला. राम राम मंडळी, मला तुमच्या समोर एक विषय मांडायचा आहे. तुमचा लई म्हणजे लई म्हणजे लई जिव्हाळ्याचा विषय. या मोबाईलचा पसरलाय साऱ्या जगात फॅड, या मोबाईलचा पसरलाय साऱ्या जगात फॅड. ज्याला याचं येड लागलंय ते प्रत्येक वर्ग झाले मॅड, ज्याला याचं येड लागलंय ते प्रत्येक वर्ग झाले मॅड. अरे बघा रे बघा नाटक बघा, अरे बघा रे बघा नाटक बघा, काकांनो बघा, दादांनो बघा, मामांनो बघा, मावशांनो बघा, सर्वांनीच बघा नाटक बघा. नमस्कार काका, नमस्कार काकू, नमस्कार मामा, नमस्कार मामी आणि माझ्या मामाच्या मुलीला साष्टांग नमस्कार. विटी दांडू कांदा फोडी लपंडावाचे दिवस विसरले, विटी दांडू कांदा फोडी लपंडावाचे दिवस विसरले. या मोबाईलच्या वापरामुळे बालपण आमचे हरवले, या मोबाईलच्या वापरामुळे बालपण आमचे हरवले. व्हॉट्सअप आले, फेसबुक आले, आले इंस्टाग्राम, व्हॉट्सअप आले, फेसबुक आले, आले इंस्टाग्राम, हाय आले, हॅलो आले, सर्व विसरले राम राम. हाय आले, हॅलो आले, सर्व विसरले राम राम. गप्पांच्या अड्ड्यावरची तर सगळी मजा संपून गेली, गप्पांच्या अड्ड्यावरची तर सगळी मजा संपून गेली आणि या इंटरनेटच्या जाळ्यात सगळी माणसंच गुंतून गेली, आणि या इंटरनेटच्या जाळ्यात सगळी मासूम कुटुंब. चला तर मंडळी, मोबाईल नव्हता तेव्हा आपलं बालपण कसं होतं ते पाहूया.
हॅलो.
पाहिलं मंडळी, लहानपणाची मज्जा. कोणी चमचा लिंबू खेळत आहे, कोणी मामाचं पत्र खेळत आहे, कोणी चिमणी बूर खेळत आहे. खेळच खेळ, मज्जाच मज्जा, खेळच खेळ, मज्जाच मज्जा. म्हणूनच आम्हाला आमचे बालपण परत हवंय, म्हणूनच आम्हाला आमचे बालपण परत हवंय. चला तर मंडळी, मोबाईल आल्यावर मग आपले बालपण कसं होते ते पाहूया. पाहिलं मंडळी, या मोबाईलनी सर्व लोकांचं डोकं केलंय मॅड. कोण व्हिडिओ काढत आहे, कोण फोटो काढत आहे, कोण फोनवर बोलत आहे तासन तास, कोण कोण फोन बघत आहे. या मोबाईलनी सर्व लोकांचं डोकं केलंय मॅड. यापेक्षा वाईट व भयंकर परिस्थिती आपण एका घरात पाहूया.
ओवी, तू बस नाही.
मम्मी, मम्मी, मला गणित समजाव. मला मैत्रिणीला मेसेज पाठवायचा आहे. जा तू बाबांकडे. बाबा, बाबा, मला गणित समजावा. अरे, माझी ऑफिसची ऑनलाईन मीटिंग आहे, जा तू मम्मीकडे.
अरे सोडा आता मोबाईल, माझ्या संगे बोला. थोडा वेळ बागेमध्ये खेळू फिरू चला. दिवसभर तुम्ही मोबाईलचा हर धरता, माझा बोट धरून सांगा केव्हा फिरता. पुढच्या जन्मी मला मोबाईलच व्हायचंय, पुढच्या जन्मी मला मोबाईलच व्हायचंय, कारण मला माझ्या मम्मी पप्पांसोबत राहायचंय, कारण मला माझ्या मम्मी पप्पांसोबत राहायचंय.
पाहिलंच मंडळी, माणूस किती सोशल मीडियाच्या आहारी गेलाय. माणूस कसा मोबाईलमध्ये हरवून गेलाय. कोणी सेल्फी काढत आहे, कोणी इंस्टाग्राम बघत आहे, कोणी तासन तास फोनवर बोलत आहे, कोणी रील करत आहे. अरे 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 ऍक्सिडेंट झाला, ऍक्सिडेंट झाला. त्या ऍक्सिडेंट मधल्या माणसाला वाचवायचं सोडून त्याची व्हिडिओ काढत आहे. आता माणूस माणसामध्ये राहिलाच नाही. आता माणूस माणसामध्ये राहिलाच नाही. पूर्वीच्या काळी माकडाचं माणूस झालं, आता माणसाचंच माकड झालंय, माणसाचंच माकड झालंय.
मित्रांनो, ही परिस्थिती मोबाईलमुळे न झालंय, तर आपण जास्त मोबाईल बघण्यामुळे झाले. चला तर पाहू मोबाईल का बोलतोय, म्हणूनच जास्त मोबाईल बघणं टाळा.
उठ सूट ऑनलाईन असतो, उठ सूट ऑनलाईन असतो. जरा आराम करत जा, 5-10 मिनिटं मला विसरत जा. गाणे काय, चित्र काय, व्हिडिओ काय, किती साठवतोस रे भावा? याचं त्याला, त्याचं याला किती पाठवतोस?